उमदी तालुका जत जिल्हा सांगली येथील स्त्री लंपट मुख्याध्यापक अखेर उमदी येथील आश्रमशाळेत हजर. संस्थेवरील कारवाईचे काय झाले, नागरिकाचा संतप्त सवाल. सनमडी तालुका जत जिल्हा सांगली येथील आश्रमशाळेतील स्त्री लंपट वादग्रस्त मुख्याध्यापक विनोद जगधने यांच्यावरती अखेर फोक्सोअंतर्गत कारवाई करून गुन्हा दाखल झाला होता. त्याला फोक्सो न्यायालयानुसार पोलीस कोठडी मिळाली होती. अनेक पालकांनी याचे विशेष अभिनंदन केले होते. शाळेची मान्यता रद्द करून संस्थेचे सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर व सौ सनमडीकर यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी माजी आमदार विलासराव जगताप यांनी जिल्हा समाज कल्याण अधिकारी सौ धनश्री भांबुरे यांच्याकडे दूरध्वनीवरून केली होती. जर गुन्हा दाखल न झाल्यास समाज कल्याण कार्यालयासमोर कार्यकर्त्यासमेत आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. तसेच या प्रकरणी तातडीने कारवाई करण्यात यावे म्हणून राष्ट्रवादीचे काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सुनील पवार यांनीही मागणी केली होती. मात्र समाज कल्याण विभागाने याकडे दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. सनमडी तालुका जत जिल्हा सांगली येथील सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी यांच्या वतीने चालविण्यात जात असलेल्या आश्रमशाळेच्या अनेक भानगडी आता हळूहळू बाहेर आल्या होत्या. या भानगडीनंतर संपूर्ण समाज कल्याण विभागाने कारवाईचा बडगा उगारला आहे. सनमडी येथील आश्रमशाळेत नववीच्या वर्गास कोणती मान्यता अद्याप दिलेली नाही, तरी अडतीस विद्यार्थ्यांना प्रवेश दिला होता. हा प्रवेश कसा दिला? आश्रमशाळेचा जागेचा गैरवापर करण्यासाठी वापर केला आहे. या संस्थापक जबाबदार आहेत. मुख्याध्यापकांच्या या कारनाम्यामुळे आता अनेक घटना चव्हाट्यावर आले असून शिक्षक भरती करण्यापूर्वीच पगाराची बिले काढले जात असल्याची जोरदार चर्चा या ठिकाणी होती. याबरोबर विद्यार्थ्यांच्या हजेरीच्याही प्रश्नांचा निर प्रश्न निर्माण झाला असून अनेक बोगस पट दाखवून या शाळेतून अनुदान लाटण्याची चर्चा सुरू होती. त्यामुळे एकंदरीत या शाळेची चौकशी करून संस्थेची मान्यता रद्द करण्यात यावी अशी मागणी यापूर्वीच करण्यात आली होती. दरम्यान समाज कल्याण विभागाने अहवालनुसार तातडीने मुख्याध्यापक विनोद जगधने यास उमदी येथील समता आश्रमशाळेत दररोज हजेरी लावण्याचा आदेश दिला आहे. तसेच या प्रकरणी समिती गठीत करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे सदरच्या प्रकरणी सनमडी येथील आश्रमशाळेचा स्त्रीलंपट वादग्रस्त मुख्याध्यापक यांच्यावरती काय कारवाई होणार याकडे लक्ष लागले आहे. यामध्ये सदरचे प्रकरण दडपण्यात आल्याची चर्चा जोरदार सुरू झाली असून या संस्थेवरती कारवाई कधी होणार याकडे संपूर्ण जत तालुक्यासह सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.